काका आज यांच्याकडून आपण त्यांचा हा व्यापार व्यवसाय कसा चालतो त्याबद्दल दोन शब्दामध्ये त्यांचं आपण माहिती घेणार आहोत. सर, सांगा तुम्ही माहिती.
हा, सोनं, चांदी, तांब, पितळ, लोखंड सगळे हा धातू जमिनीतून मिळाला जातो. हे धातू वेगवेगळ्या करून त्याची विभागणी करून आपले लोखंडाचं म्हणलं लोखंडाचं पार्ट तयार केले जाते. चांदीचं म्हणलं का चांदीचं आपल्याला मूर्ती तयार केली जाते. सोन्याचे म्हणलं सोन्याचे आपल्या गळ्यातले वगैरे आपल्या जे लागते ते तयार केलं जातं. सगळ्या वस्तू हे जमिनीतून मिळतात आणि ते जमिनीतून मिळाल्यानंतर त्याची परिपक्वता करून जे ते वेगवेगळ्या मार्गाने आपलं तयार करून आपल्या वापरात आणल्या जातात. सोन्या चांदीचं म्हणलं जात चाललं तर सोनं चांदी आम्ही विकतो. ते सोन्या चांदीतून आम्ही मूर्त्या वगैरे तयार करून विकतो.
तुम्ही माल कुठून आणता?
कोल्हापूरवरून.
तयार करता काय ते?
इथं तयार
तिथं जोडी वगैरे तयार करून आपण ती विकतो. तयार करून त्याचा कच्चा माल आणायचा, पक्का माल तयार करून विकायचा.
आणि तुम्ही फायदा होतो का यात?
हा फायदा होतो की 10-15% फायदा असतो यात.
भाव काय?
आणि सोन्याचा आता सध्या भाव काय आहे?
1,30,000 आसपास चालू आहे.
आणि चांदी?
20,000 रुपये भार, 2,000 रुपये भार, 20,000 रुपये असं.
भाव वाढेल का कमी होईल विचार?
भाव वाढेल का कमी होईल?
ते काय सांगता येत ना, सोन्या चांदीच्या भावाचं कधीच काय सांगता येत नाही. कमी जास्त होऊ शकतं ते.
कशावर अवलंबून असते?
शेअर मार्केटवर अवलंबून असतं.